देह माझा पडावा.
नमस्कार मित्रांनो, मी Raj teli, Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच की आज आपण कशावरती व्हिडिओ करतो आहे. तर सर्वप्रथम ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मला बघायला भेटणार आहे ते म्हणजे भजनं. कारण की ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे भजनांची मजा, जी कोकणातली जी मजा असते भजनांतली ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्लीज ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. आम्ही दोनच घरातली भजनं केलेली आहेत, तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मला मान भेटलेला आहे भजन करण्याचा. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. बाकीच्या जास्त वेळ नाही घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा.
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 तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा. रघुनायका मागणे
रघुनायका मागणे आता.
रघुनायका मागणे
रघुनायका मागणे आता.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज
गणपती गजानन लिंगेश्वर
महाराज महाराज
बसक्या करी ब्राह्मण
महाराज
महालक्ष्मी माते तुझा
विजय असो.
लक्ष्मी नारायणा तुझा
विजय असो.
हरी हर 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 बजरंग नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता. नमो नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता.
विघ्ने हरता तुझे नाम घेता, विघ्ने हरता तुझे नाम घेता,
विघ्न
तुझे नाम घेता, विघ्ने हरता तुझे नाम घेता.
नमो गणपती
सर्वे नाचती देव गणपती, सर्वे नाचती देव गणपती,
देव गणपती
सर्वे नाचती देव गणपती, सर्वे नाचती देव गणपती. पायी घुंगरे वाजती, पायी घुंगरे वाजती, पायी घुंगरे वाजती, पायी घुंगरे वाजती. कृष्ण बरवा राम बरवा कृष्ण बरवा, सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा.
पाहिला गुरु काम बरवा.
सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा पाहिला माधव बरवा केशव बरवा माधव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा.
हरी बरवा हरी बरवा हरी बरवा
राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा.
सुंदर असा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
असो आमचो यो कोकण.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली विसवली गाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसवली गाव.
जिल्ह्यात
जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगरावर, सह्याद्रीच्या डोंगरावर फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगरावर फुलला नंदनवन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
दत्ताला ते फूल आवडे, गणपतीला दुर्वा. शंकराच्या
शंकराच्या पेंडेवरती बेल वाहून हिरवा.
शंकराच्या पेंडेवरती बेल वाहू हिरवा.
दत्ताला ते फूल आवडे, गणपतीला दुर्वा. दत्ताला ते फूल आवडे, गणपतीला दुर्वा. गजारी विठ्ठल विठ्ठल गजारी अवघी अवघी
विठ्ठल विठ्ठल गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी.
महालक्ष्मी माते मला पावशील का, महालक्ष्मी माते मला पावशील का, पावशील का, बोल माझ्या नवसाला पावशील का, बोल माझ्या नवसाला पावशील का, बोल माझ्या नवसाला पावशील का. नवस मी केला होता खण नारळाचा, नवस मी केला होता खण नारळाचा, नवस मी केला होता, नवस मी केला होता, नवस मी केला होता खण नारळाचा, नवस मी केला होता खण नारळाचा. माझ्या नवसाला पावशील का, पावशील का, बोल माझ्या नवसाला. महालक्ष्मी माते मला पावशील का, बोल माझ्या नवसाला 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 पावशील का, महालक्ष्मी माते मला पावशील का, महालक्ष्मी माते मला पावशील का, पावशील का, बोल माझ्या नवसाला पावशील का, बोल माझ्या नवसाला पावशील का, बोल माझ्या नवसाला यशोदे तुझा काना यमुना तोडी उडाला. यशोदे
खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना, खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना,
खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना, खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना,
खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना, खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना,
खेळत होते
खेळत होते विठून दांडू विठू उडाली ना, खेळत होते विठून दांडू विठू उडाली ना, खेळत होते विठून दांडू विठू उडाली ना, खेळत होते विठून दांडू विठू उडाली ना.
खेळत होते चेंडून फळी चेंडू उडाला ना.
वंदना तोंडा वक्रा तुंडा त्रिनयना आश्रमाचा वाटवाहे वदना सकटी सर्वानी रक्षावे तुझ वंदना. भजोनी अजं परबरक्षं नारायणं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं. कटवडा खायला या लवकर. झाला कसं झालंय? कसं झालंय? कसं झालंय? कसं झालंय? आहे ना. कसं आला सांगा ना. आहे ना. लाजता यो. कसं वाटला? बरं वाटला ना?
अरे मस्त, एक नंबर.
आता पुढे भजन आहे.
गाइस हाय.
हा.
हाय, सबस्क्राइब करो.
हा. <laughs>
सबस्क्राईब नाही, सरप्राईज. हा.
सुको वडो नुसतो.
हो दादा, दादा भाजून दमलो, चाय पिता.
हा होय.
हा.
जवळ बसलेला साथ देऊक नाही जमत काय नाही.
गणपती बाप्पा.
सो मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्लॉग, हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. ही मजा असते कोकणात भजनांची. आणि तुमच्याकडे सुद्धा भजनं होतात की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज कमेंट करा, मला कमेंट वाचायला खूप मजा येते. बाकी मजा आली. सो I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेलच. प्लीज कमेंट करून सांगा कसा होता हा व्लॉग. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑल ओव्हर शेअर करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सण राहा, बाय बाय.